नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. हॉटेल बुकिंगचा टास्क पूर्ण करायचा आहे, त्या माध्यमातून रोजगार देतो असं सांगून sawantwadi येथील एका इन्शुरन्स कंपनीच्या मॅनेजरची अज्ञातानं तब्बल अकरा लाखांची फसवणूक केली आहे. दिग्विजय अशोक मुरगुड असं त्याचं नाव आहे. इन्सुली कामदेव नाका परिसरात असलेल्या एका टायर दुकानाला आग लागली. ही घटना काल रात्री सव्वा नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. या आगीत सुमारे पाच लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. sawantwadiची लाकडी खेळणी व गंजिफा कलेला जी आय नामांकन प्राप्त झालंय. त्यामुळे sindhudurgच्या शिरपेचात अभिमानाचा तुरा खोवला गेला. मोदींसाठी मनसेचा महायुतीला बिनशर्त पाठिंबा. शिवाजी पार्कवरील सभेत राज ठाकरेंची घोषणा. रत्नागिरी sindhudurg लोकसभेच्या जागेवर शिवसेनेचाच दावा असेल. या जागेबाबत दोन ते चार दिवसात निर्णय होईल असं मंत्री उदय सामंत यांनी म्हटलंय. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.